नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षांच्या अल्पसंख्याक सेलतर्फे पदवाटप कार्यक्रम शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज आणि पक्ष निरीक्षक शेखर माने साहेब यांच्या हस्ते पार पडला आणि या कार्यक्रमाचे आयोजन शहर जिल्हा अल्पसंख्याक सेल अध्यक्ष आयुबभाई बारगीर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या प्रसंगी बोलताना आयुबभाई बारगीर म्हणाले, आमदार जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस हा सर्वसामान्य आणि अल्पसंख्याक समाजाच्या हितासाठी सतत कार्य करणारा पक्ष आहे. पुढील काळात संजयजी बजाज यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व जाती धर्मांना एकत्र आणून पक्षवाढीसाठी तसेच जनतेच्या प्रश्नांच्या निवारणासाठी आम्ही काम करणार आहोत. राज्याचे अल्पसंख्याक समाज इथून पुढच्या काळामध्ये पक्षावर विश्वास ठेवत आहेत आणि पक्षाच्या बरोबर राहील. यावेळी बोलताना शेखर माने साहेब म्हणाले, आगामी निवडणुकांमध्ये पक्ष जास्तीत जास्त नव्या चेहऱ्यांना संधी देईल. अल्पसंख्याक सेलच्या माध्यमातून प्रत्येक वॉर्डमध्ये नव्यानं बूथ कमिटी स्थापन करा. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज यांनी म्हटले की राष्ट्रवादी काँग्रेस हा सर्वसमावेशक विचारसरणीचा पक्ष आहे. आगामी महापालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत निवडणुकी जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जोरदारपणे लढणार आहोत. समाजातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आगामी महापालिकेत नव्या चेहऱ्यांना संधी देऊन पक्षाची ताकद वाढवली जाईल. अल्पसंख्याकांचे जिल्हाध्यक्ष आयुबभाई यांच्या माध्यमातून अल्पसंख्याक सेलची बांधणी जोरात होते आहे. या कार्यक्रमात कुपवाड शहर अध्यक्ष म्हणून साहिल घोरी, शहर जिल्हा उपाध्यक्ष अझरुद्दीनभाई जमादार, कुपवाड शहर जिल्हा कार्याध्यक्षपदी शाहरुख शेख यांची निवड करण्यात आली. शेवटी कार्यकर्त्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आयुबभाई बारगीर यांनी म्हटले, आज पक्षासाठी निष्ठेने काम करणारे कार्यकर्ते हा पक्षाचा कणा आहे. त्याग आणि क तळमळीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमुळे पक्ष मजबूत झाला आहे. पुढे पक्षात येणाऱ्या नव्या पदाधिकाऱ्यांनी हा जोश आणि आत्मविश्वास जोपासून पक्षवाढीसाठी आणि जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असावं हीच अपेक्षा आहे. या पदवाटप कार्यक्रमात पक्षाचे ज्येष्ठ नगरसेवक शेठजी मोहिते साहेब, ज्येष्ठ नेते मुस्ताकभाई रंगरेज, विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष सचिनदादा जगदाळे, मिरज शहर अध्यक्ष अभिजितदादा हारगे, कुपवाड शहर अध्यक्ष तानाजी गडदे, कुपवाड दर्गा सरपंच आयुनुद्दीनभाई मुजावर, कामगार सेल जिल्हाध्यक्ष विनायक बाबा हेगडे, युवक उपाध्यक्ष शहर जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष विजयदादा माळी, शहर जिल्हा युवक कार्याध्यक्ष संदीपदादा होनमाने, युवक नेते आकाशभैया कांबळे, युवक उपाध्यक्ष पप्पूदादा कोळीकर, अल्पसंख्याक सेल कार्याध्यक्ष इर्शाद भाई पखाली, उपाध्यक्ष अझरभाई सय्यद, अल्पसंख्याक सेल सांगली शहर अध्यक्ष असलमभाई मुल्ला, अल्पसंख्याक सेल सचिव अंजर फकीर, युवक अध्यक्ष माजिद खातीब, सांगली शहर युवक अध्यक्ष अशरफ चौस, कामगार सेलचे अमित चव्हाण, राहिल मुल्ला, एजाजभाई काजी, मुदस्सर शेख, पक्षाचे सचिव शुभम जाधव आदी मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते.